देशभरात प्रजासत्ताक दिन अतिशय उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. याच प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून सोलापुरातील आधार ग्रुपच्या वतीने तसेच आधार critical care hospital, Aadhaar super speciality hospital आणि सोलापूर मेडिसिन डायग्नोस्टिक सेंटरच्या वतीने आधार क्रिटिकल केअर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यावेळेस आधार क्रिटिकल केअरचे डॉक्टर योगेश राठोड, डॉक्टर महेश वसकडेकर तसेच संपूर्ण स्टाफ उपस्थित होता. यावेळेस आधार ग्रुपचे सर्वेसर्वा युवराज राठोड यांनी प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन हा रक्तदान करून साजरा करण्याचे आवाहन रक्तदात्यांना केले.
नमस्कार सर्वांना, प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आधार ग्रुप ऑफ हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. रक्तदान हे वैश्विक दान असल्याकारणाने आम्ही रक्तदान रुग्णांना उपचारास किंवा जेव्हा रक्ताची गरज पडते तेव्हा तुटवडा असल्याकारणाने आम्ही ब्लड बँकेच्या माध्यमातून रक्तदान आयोजित केले. आतापर्यंत चारशे ते पाचशे रक्तदान रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. तरी मला सर्वांना असे आवाहन करायचे आहे की सव्वीस जानेवारी निमित्त, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त, की आपण सुद्धा जिथे जवळ ब्लड बँक आहे तिथे रक्तदान करावे. पुन्हा रुग्णांना गरज आहे त्यांची तात्काळ रक्ताची व्यवस्था होईल असे आपण सगळ्यांना मी प्रजासत्ताक दिनानिमित्त आवाहन करतो. आपण रक्तदात्यांना हेल्थ कार्ड इश्यू करतोय, त्या माध्यमातून आपण रुग्णांना किंवा हेल्थ कार्ड धारकांना फ्रीमध्ये उपचार आपण ठेवलेले आहे वर्षभरासाठी. आणि सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट हे राष्ट्रीय सण असल्या कारणाने आपण रक्तदान रक्त म्हणजे हे घेऊन रक्तदान शिबिर घेऊन आपण उत्सव साजरा करतो. मला असे आव्हान सर्वांना करायचं आहे की राष्ट्रीय सण हे रक्तदान शिबिर ठेवून साजरा करावे.